करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आणि जसं मी मागच्या लोकसभेच्या वेळी पण काही मुद्दे मांडले होते, त्याच पद्धतीनं निवडणुका ह्या महत्त्वाच्या कशासाठी किंवा कशा पद्धतीनं झाल्या पाहिजेत हा एक महत्त्वाचा प्रश्न असतो. म्हणजे आपण शिवसैनिक म्हणून काम करतोय सगळेच, आणि शिवसेना एकमेव पक्ष असा आहे की जो तळागाळापर्यंत जातो आणि सर्वसामान्यांसाठी नेहमी आंदोलनं करण्यासाठी रस्त्यावर असतो आणि प्रत्येकाच्या सर्वसामान्यांच्या हृदयात असणारा असा हा पक्ष आहे. पण कुठेतरी आपण कमी पडतोय का, आणि कुठे कमी पडत असू तर ते वाढवायचं कसं, खऱ्या अर्थानं मार्गदर्शन करण्यासाठी आज साहेब आलेले आहेत. निवडणुका या महत्त्वाच्या अशासाठी की आपला प्रतिनिधी सभागृहात जातो आणि आपल्या सर्वसामान्यांच्या वतीने, जनतेच्या वतीने तिथे आवाज उठवतो आणि जोपर्यंत हा आवाज लोकप्रतिनिधी उठवत नाही तोपर्यंत प्रशासनाला जाग येत नाही. आता आपण गेले बरेच 2020 नंतर आपण पाहताय की कोल्हापूर शहरासारख्या अनेक शहरं आणि आपल्या राज्यात बघताय आपण की प्रशासक लागू आहे आणि प्रशासक लागू असताना ते काम करत असताना तितकी ताकद पोचत नाही किंवा तितकं ते तळमळीनं करत नाही जोपर्यंत सभागृहामध्ये आपला लोकप्रतिनिधी तिथे आवाज उठवत नाही. आणि ह्यासाठीच आपला शिवसेनेचा लोकप्रतिनिधी जो कोणी उमेदवार असेल, मग तो भले कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थाचा लोकसभा विधानसभा असेल, तो तिथे पोचणं महत्त्वाचं आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांचे प्रश्न तिथं मांडण्याची आजच्या काळाची गरज असते आहे. आणि असं असताना आज आपल्या पक्षाचे अजेंडा, आपल्या पक्षाचा अजेंडा असेल, आपल्या शिवसैनिकांची तळमळ असेल, ही खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांसाठी असते. आणि त्यासाठी निवडणुकीत उतरताना आपण काय कुठला अभ्यास केला पाहिजे, काय केलं पाहिजे, मग भले ती नगरपालिका असू दे, विधानसभा असू दे, लोकसभा असू दे, आपल्या सर्व शिवसैनिकांच्या माध्यमातून आपण आतापर्यंत लढत आलेलोच आहोत, पण ठिकठिकाणी प्रत्येक विभागात असेल, प्रभागात असेल, वेगवेगळे आपण लोकोपयोगी शिबिर असतील किंवा त्यांना लागणारे काही आता थोडक्यात आपण सरकारी योजना राबवतो, असे कॅम्प्स आपण खऱ्या अर्थानं घेणं गरजेचं आहे. म्हणजे ज्या त्या विभागातले जे ते शिवसैनिक हे त्या त्या प्रभागात किंवा विभागात प्रेझेंट होतील आणि त्यांना कळेल की बाबा हा माणूस आपल्या सर्वसामान्यांसाठी काम करतोय. अशा पद्धतीनं आपली प्रत्येक सभागृहातली शिवसैनिकांची संख्या किंवा शिवसेना पक्षाचे सदस्य वाढणं खऱ्या अर्थानं आज गरजेचं आहे. महाविकास आघाडी म्हणून आपण आत्ता लढतोय किंवा आत्ता आपण काम करतोय, पण कुठल्याही इतर पक्षांवर, माझं असं वैयक्तिक मत आहे की कुठल्याही इतर पक्षांवर डिपेंड न राहता, अवलंबून न राहता आपली एक वेगळी ओळख आणि ताकद आपण निर्माण केली पाहिजे.
आपण सर्व शिवसैनिक राबतोच आहोत. त्याच पद्धतीने विशेषतः महिला आघाडी, युवती सेना, युवा सेना यांनी देखील आपले सदस्य अजून वाढवले पाहिजे आणि त्यासाठी पण काम केलं पाहिजे. खऱ्या अर्थानं आम्ही सर्वच, म्हणजे मीही त्यात आहे, माझ्याकडून पण मला अजून सदस्य किंवा आमचे पदाधिकारी नेमले पाहिजेत आणि ही खऱ्या अर्थानं गरज आहे. आपण त्या संदर्भात आता जाधव साहेब आपला आढावा घेतीलच, पण त्यांच्याकडून आपण मार्गदर्शन घेऊयात की किंवा तुमच्या काही शंका असतील तर आपण त्यांना विचारूयात की आपल्याला इथे काम करताना ही अडचण येत असेल तर आपण काय केलं पाहिजे. अशा पद्धतीनं निवडणुकांना सामोरे ठेवून आता आपलं कामकाज आपण करणं गरजेचं आहे आणि सर्वांनी एकत्र येऊन एकजुटीनं काम करणं गरजेचं आहे. म्हणजे आता ही का खऱ्या अर्थानं हे आहे की शिवसैनिक, प्रत्येक शिवसैनिक हा एक पाहिजे आणि आपलं जे एकसंघ आपण राहिलो तर कुठेही आपण कमी पडणार नाही आहे. मग उमेदवार कोणी असू दे, सर्वस्वी निर्णय हा मातोश्रीवरून होतो की उमेदवार कोण असेल, पण जो कोणी उमेदवार असेल, ज्या पद्धतीनं लोकसभेला काँग्रेसपेक्षा शिवसैनिक राबला, शिवसेना महिला आघाडी असेल, युवती सेना असेल किंवा आपण सर्वच जण ज्या पद्धतीनं राबले ते इथून पुढेही राबणार आपण. पण त्यासाठी अजूनही जोमाने आपण काम करूया अशी आणि आपण सगळे एकत्र असेल अशी आशा व्यक्त करते.